माझे नाव मानवी निवास उलवान. मी इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये शिकत आहे. रेघ लहान झाली हा धडा मी आता तुम्हासनी वाचत वाचून दाखवणार आहे. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही. जमेल का तुला? बिरबलाने एकवेळ बादशहाकडे व एकवेळ रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला. पटकन खाली वाकला. रेघेशेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज, झाली की नाही तुमची रेघ लहान? बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. Thank you.